धन्यवाद सभापती महोदय. दोनशे साठ नियमच्या अन्वये प्रस्तावावर आपण मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्या आपले आभार मानतो. खरं तर तिन्ही प्रस्ताव एकत्र क्लब करून आता या प्रस्तावावर सरकारच्या वतीनं बोलण्याकरता मी इथं उभा आहे. पण मला या प्रस्तावावर काही स्पेसिफिक सूचना मंत्री महोदय आपल्याला सुचवायच्या आहेत, त्याची आपण नोंद घ्याल अशी अपेक्षा. सर्व सभागृहामध्ये दोनशे साठच्या प्रस्तावावर चर्चा होत असताना साधारणपणे मुंबई, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे या भागाची चर्चा होते, पण ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांवर सुद्धा थोडंसं लक्ष सरकारचं जरा अधिक असणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची समस्या ग्रामीण भागात सभापती महोदय अशी आहे <clears throat> की वन्यजीव प्राण्यांपासून शेतीची होणारी लंगडेतोड. म्हणजे शेतकरी आता या पावसामुळे थोडाफार सुखावला आहे आणि शेतीमध्ये जे काही उगवलं असेल त्याला सुद्धा वन्यजीव प्राण्यांचा प्रचंड त्रास होतो. मी या सभागृहामध्ये अनेकदा म्हणजे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये असताना, आता महायुतीच्या सरकारमध्ये असताना तीन कृषी मंत्र्यांना परत एकदा महायुतीचं सरकार येणार आहे, त्यामुळे त्या सरकारमध्ये असताना <clears throat> आता संध्याकाळी निकाल आहे विधान परिषदेत, एवढं लक्षात येईल. त्याच्यामुळे सभापती महोदय, मी तिन्हीदा तीन कृषी मंत्र्यांकडे हा प्रस्ताव ठेवला होता की शेतकऱ्यांच्या अपेक्षा काही फार मोठ्या नसतात, त्याच्या शेतमालाला योग्य भाव जो सरकारने ठरवून दिलेला हमी भाव असतो तो भाव मिळावा आणि त्याच्या पिकाचं संरक्षण व्हावं. म्हणून मी वारंवार सभागृहामध्ये विनंती केली, पण कोणी त्याची गांभीर्याने दखल घेतली नाही की मागेल त्याला शेततळं अशी जी सरकारची शेतकऱ्यांसाठी योजना आहे, तसं सभापती महोदय मागेल त्याला शेतीचं कुंपण असलं पाहिजे आणि सरकारने त्यावर काहीतरी अनुदान देऊन म्हणजे सबसिडी देऊन शेतकऱ्यांना मागेल ते कुंपण जर दिलं तर त्याचं अन्न म्हणजे वन्यजीवापासून ते पिकाचं संरक्षण होईल आणि आपला शेतकरी सुखी होईल. खरं तर काल केंद्रीय <clears throat> कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांचं काल पुरस्कार देऊन अभिनंदन पण केलं होतं आणि त्याचा आनंद आहेच, पण शेतकरी जर सुखी असला तर मला असं वाटतं शेतकऱ्याच्या भरोशावरच आपण सगळेजण आज सुखासमाधानानं जगतो. त्याच्यामुळं या बाबीला थोडंसं आपल्या याच्यामध्ये अंतर्भूत सरकारने करावं. दुसरं आहे तुकडेबंदीच्या कायद्यासंदर्भात. <clears throat> आमच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये रायगड आणि अकोला जिल्हा या दोन ठिकाणी तुकडेबंदीचा कायदा आहे सभापती महोदय. या तुकडेबंदीच्या कायद्यामुळे जो अल्पभूधारक शेतकरी आहे आणि त्याला जर काही मुलीचं लग्न किंवा एखाद्या आजाराला सामोरं जायचं असेल आणि त्याकरता जर अर्धा एकर शेती विकायचं काम पडलं तर त्या तुकडेबंदीची कायदा त्याची फार मोठी अडचण ठरते. तर हा सर्व म्हणजे दोन जिल्ह्यात जे ह्या अटी लागू आहेत त्या अटी पूर्णपणे बाद करून तुकडाबंदी कायद्यातून शेतकऱ्याची मुक्तता करावी असं सुद्धा सरकारला मी या निमित्तानं विनंती करतो. तिसरं सभापती महोदय, एक जुलै हा आपण वसंतराव नाईक साहेबांचा जन्मदिवस कृषी दिन म्हणून साजरा करतो. खरं तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ज्यावेळेस दुष्काळ पडला होता, भाई गिरकर साहेब आहेत त्यांना माहित असेल की हरित क्रांतीची योजना आणि हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा म्हणून मुख्यमंत्री असताना वसंतराव नाईक साहेबांनी फार मोठी मोठी त्यावेळेस योजना आखल्या होत्या. जलयुक्त शिवाराची योजना त्यांची संकल्पना आहे. पण दुर्दैवानं भाई तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या शालेय पाठ्यपुस्तकामध्ये स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांची ही जी ओळख आहे ती आलेली नाही. त्याच्यामुळे शालेय पाठ्यपुस्तकामध्ये जसं विरोधकांनी आरोप आता केलेला आहे की मनुस्मृतीचा अंतर्भाव केला आहे का, तर आपल्या सरकारकडून स्पष्टपणे सांगितलंय की मनुस्मृती कधी लागू होणार नाही. स्वतः अजितदादांनी त्याबद्दल निवेदन दिलंय, केसरकर साहेबांनी सांगितलं होतं. विशेष म्हणजे महाविकास आघाडीतल्या महाविकास आघाडीतल्या एका नेत्यांनी सचिन भाऊ महाडला चौदा तळ्यावर मनुस्मृतीच्या विरुद्ध आंदोलन करताना बाबासाहेबांचा फोटो फाडला होता, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे एकीकडे बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, बेगळी प्रेम दाखवायचं आणि बाबासाहेबांचेच फोटो फाडायचे आणि मग काहीतरी उसना अवसान आणून हे सरकार मनुस्मृती लागू करते का? तर आमच्या सरकारने स्पष्ट सांगितलंय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, उपमुख्यमंत्री अजितदादांनी, देवेंद्रजींनी पण सांगितलंय की असा कुठलाही श्लोक पाठ्यपुस्तकात नाही, तरी तुमच्या अंतिम आठवडा प्रस्तावात ते आलाय. मात्र त्या तुलनेमध्ये मला असं वाटतं की हा जरी विषय संपला असेल तरी वसंतराव नाईक साहेबांचा इतिहास, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज अशा संतांचा सुद्धा अंतर्भाव त्या श्लोकांचा, अभंगाचा असावा. तिसरं <clears throat> सभापती महोदय, यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राला एक वेगळी संस्कृतीची ओळख दिलेली आहे. हे हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळच मुळात यशवंतराव चव्हाण साहेब पहिले मुख्यमंत्री झाले आणि संयुक्त महाराष्ट्र झाला. तो यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांचा अभ्यास पाठ्यपुस्तकामध्ये यावा अशी माझी एक मागणी आहे. अकोला संदर्भात मी आज अकोला जिल्ह्यातून येतो. मंत्री महोदय, मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा आकृतीबंध अजून अपूर्ण आहे. इतक्या संपूर्ण ताकदीनं महायुतीच्या सरकारने मोठं हॉस्पिटल त्या ठिकाणी उभं केलं, पण आकृतीबंध मंजूर न झाल्यामुळे तिथे डॉक्टरांची कमतरता आहे, तिथे ऑपरेशन मशीनची कमतरता आहे. प्रायव्हेट दवाखान्यात जर तुम्ही गेले तर बारा हजार रुपयापर्यंत एम आर आय होतो, तो गोरगरिबांना तेवढे पैसे मोजणं शक्य नाही. मग सरकारने एवढा पैसा खर्च केल्यानंतर जर हा आकृतीबंध मंजूर होऊन पदभरती जर झाली तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अकोल्याचं पूर्ण ताकदीनं त्या क्षमतेनं ते चालू होईल. त्याचप्रमाणे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे आपल्या देशातील एक महत्वाचे संत आहेत. खरं तर नाग नागपूर विद्यापीठ त्यांच्या नावाने आहे. मागच्या काळात नागपूर अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि अर्थमंत्री अजितदादांनी गुरुदेव सेवा मंडळाच्या लोकांची एक बैठक घेतली होती आणि त्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने अध्यासन केंद्र अमरावती विद्यापीठात सुरू करण्यासंदर्भात तीन कोटी रुपयाच्या आर्थिक निधीच्या तरतुदी संदर्भात आम्ही स्वतः निमंत्रण म्हणजे विनंती केली होती, तसं पत्र पण दिलं होतं, पण त्यात या सगळ्या बजेटमध्ये तसा अंतर्भाव झाला नाही. त्यामुळं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावांचं अध्यासन केंद्र अमरावती विद्यापीठात सुरू व्हावं अशी सुद्धा मागणी मी सरकारला करतोय. कौशल्य विकासच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याकरता आपले सन्माननीय मंत्री मंगल प्रभात लोढा साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं कौशल्य विकास या जे खातं त्यांच्याकडे आहे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. तालुका स्तरावरचे, जिल्हा स्तरावरचे जे I T I आहेत त्याला सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यातून आता नवीन नवीन मुलं पुढे येत आहेत. म्हणजे जेवढा रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील तेवढा क्राईम कमी होईल, तेवढं व्यसन कमी होईल आणि हेच आपल्या पुरोगामी महाराष्ट्राचं चित्र असेल. एक महत्वाचा विषय आहे अकोला शिवनी विमानतळाचा. एकोणीसशे बेचाळीस साली एक अकोला शिवनी विमानतळ हे साधारणपणे उदयाला आलं होतं आणि तिथून आतापर्यंत तरी त्या विमानतळावर विमानच उडालेलं नाही. म्हणजे अकोला शिवनी विमानतळाच्या बाजूला अगदी श्री क्षेत्र शेगाव आहे संत गजानन महाराजांचं. मनीषाताई आपलं पण गाव तिथे लोणार सरोवर जे जगप्रसिद्ध लोणार सरोवर आहे, मातृतीर्थ सिंदखेड राजा विदर्भामध्ये येतं, शिवरायांच्या आईंचं जन्मस्थळ. त्याच्यानंतर गडचिरोली आपल्या चिखलदरा आहे, मेळघाट पूर्ण म्हणजे व्याघ्र प्रकल्प ज्या भागात येतो तो असा जर पर्यटनाचा दृष्टिकोनातून जर डेव्हलपमेंट झाली आणि त्याकरता जर अकोला विमानतळ पूर्ण क्षमतेनं सुरू करण्यासाठी म्हणजे केंद्र सरकारने त्याला मान्यता दिलेली आहे, मंजुरी दिलेली आहे, पण थोडं काही अडवणूक इथे राज्य सरकारकडूनच काही आमदारांचा काही त्याच्यावर आक्षेप आहे, त्याच्यामुळे तो आक्षेप ते हरकत सुद्धा दूर करून हे अकोला विमानतळ तात्काळ सुरू व्हावं. दुसरं एक शेवटचे दोन पॉईंट महत्वाचे आहेत. ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळा, सभापती महोदय, ही मनपाच्या शाळा असतील किंवा ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, विशेषतः त्यामधले शालेय पोषण आहाराची जी केंद्र असतील त्या ठिकाणी अगदी चुकीच्या पद्धतीनं म्हणजे ते शिजवणारे अन्न शिजवणारे लोक जे असतात, परवा आमच्या अकोल्यामध्ये छप्पन वर्षाचा जो जो तो तिथला जो खिचडी शिजवणारा एक व्यक्ती आहे, नऊ वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करण्याचा एक दुर्दैवी प्रयत्न त्या ठिकाणी झाला. तर अशा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे असावे, शाळेची देखभाल दुरुस्तीसाठी जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे जास्तीत जास्त निधी वळवण्यात यावा आणि जिल्हा परिषद शाळेचा दर्जा सुधारला पाहिजे, याकरता सुद्धा शासनानं प्रयत्न करावे. दुसरं एक महत्वाचं, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. अण्णाभाऊ साठे नी रशियापर्यंत आपल्या महाराष्ट्राचा डंका त्या ठिकाणी वाजवला आणि ते खूप मोठे जागतिक साहित्यिक होते. त्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्रातील तमाम जनतेची अशी इच्छा आहे की त्यांना भारतरत्न पुरस्काराची शिफारस आपल्या सर्व सदस्यांनी करावी किंवा महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे करावी. केंद्र सरकारला महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आमची विनंती आहे की या जन्मशताब्दी वर्षाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराची घोषणा व्हावी. आणि सभापती महोदय, शेवटचं, अकोला शहरामध्ये वसंत देसाई स्टेडियम आहे, मात्र त्या स्टेडियमसाठी सुद्धा क्रीडा मंत्री संजय बनसोडे साहेबांकडे वारंवार आम्ही पाठपुरावा करतो. चांगले फुटबॉलपटू आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत, चांगले मलखांबपटू आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत, चांगले क्रिकेटपटू आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत, पण त्यांना एकमेव स्टेडियम उपलब्ध आहे ते म्हणजे वसंतराव देसाई स्टेडियम. मात्र तिथं कुठलीही सुविधा नाही. बनसोडे साहेबांना अनेकदा निवेदनं दिली, अनेकदा मीटिंगमध्ये त्यांना विनंती पण केली, पण बनसोडे साहेबांनी काही याला लोढा साहेब काही गांभीर्याने घेतलं नाही. माझी आपल्याला विनंती आहे की वसंत देसाई स्टेडियम अकोल्याचं हे सुद्धा पूर्ण क्षमतेनं सुरू करावं, आपण ती तशी नोट घ्यावी. मला या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलू दिलं त्याबद्दल सभापती महोदय आपले आभार मानून या सरकारच्या अंतिम आठवडा प्रस्तावाला मी समर्थन करून थांबतो.
सन्मान्य दटके.
माननीय सभापती महोदय, धन्यवाद, आपण मला संधी दिली. अंतिम आठवडा प्रस्ताव विरोधकांचा असेल, त्यांचा दोनशे एकोणसाठ असेल आणि सत्ता पक्षाचा दोनशे साठ असेल.